मंत्रालयातल्या सेवेतून स्वेच्छानिवृत्ती स्वीकारणारे माजी सहसचिव सिद्धार्थ खरात यांनी आज शिवसेनेतल्या ठाकरे गटात प्रवेश केला. त्यांनी एक जुलैला मंत्रालयाच्या सेवेतून स्वेच्छानिवृत्ती स्वीकारली होती. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिद्धार्थ खरात यांनी ठाकरे गटात केलेला प्रवेश हा राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातोय. बुलढाण्यातल्या मेहकर मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक असल्याची माहिती आहे. सिद्धार्थ खरात यांनी उच्च आणि तंत्रशिक्षण, ग्रामविकास आणि गृह विभागात सहसचिव म्हणून काम केलंय. त्यांना राज्यातील मंत्री आणि केंद्रीय राज्यमंत्री यांचे खाजगी सचिव म्हणूनही कामाचा अनुभव आहे.
मी इथे जरी असलो तरी मी कक्षाधिकारी, अवर सचिव, उपसचिव, सहसचिव या पदापर्यंत पोहोचलो. या दरम्यानच्या काळामध्ये आणखी माननीय राज्यमंत्री महोदय, माननीय मंत्री महोदय, माननीय केंद्रीय राज्यमंत्री महोदय यांच्याकडे माझा चांगला कार्यकाळ झालेला आहे आणि त्यांच्याकडून मला मार्गदर्शन मिळालेलं आहे. यामध्ये मला माणूस, समाज.